अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार ताईंनो आणि 2-3 दिवस झाले व्हिडिओ काही आपले आले नाहीत. मी सांगितलं आहे पाठीमागच व्हिडिओमध्ये की आपल्या घराचं थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ केले तरी एडिटिंग करायला वेळ मिळत नाही. तर समजून घ्या, हा आहे गुरुवारचा व्हिडिओ. गुरुवारची माझे गुरुवार चालू आहेत स्वामींचे आणि गुरुवार म्हटलं की खरंच दिवसाची सुरुवात इतकी सुंदर होते आणि खूप प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी वातावरण पण खूप छान असतं आणि सूर्यनारायणाचं किरण जे आहेत ते आपल्या घरामध्ये आलेले असतात. आणि छान असं आंघोळ करून आल्यानंतर सर्वात अगोदर गॅसची पूजा करून त्यानंतर चहा वगैरे ठेवते आणि त्यानंतर मग बाकीच्या पूजा वगैरे करते. पण गुरुवार खरंच माझा इतका छान जातो ना, त्यामध्ये स्वामींची छान अशी पूजा असते, अभिषेक असतो. तर आज सकाळी ह्यांनीच अभिषेक केला होता आणि अभिषेकाचं महत्त्वसुद्धा सांगते बघा. आपण स्वामींना अभिषेक रोज घालायचा किंवा दर गुरुवारी का घालायचा? तर दर गुरुवारी बघा आपण कसं रोज आंघोळ करतो तसं स्वामींनासुद्धा रोज दह्या दुधाने, पंचामृताने, केशराने, मधाने, दह्या दुधाने ह्या सगळ्या ह्याने जर स्वामींना आंघोळ घातली किंवा अभिषेक केला तर त्याचं पुण्य आणि त्याचं फळ खूप आहे. स्वामीसुद्धा बघा प्रसन्न होतात. आता आपण आंघोळ केल्यानंतर आपण किती फ्रेश होतो, तसं देवांचंसुद्धा असतं. म्हणूनच स्वामींना पंचामृताने, दह्या दुधाने, आता सीझन चालू आहे आंब्याचा. खरं तर मला काल आंब्याच्या रसानेच आंघोळ घालायची होती, म्हणजे अभिषेक घालायचा होता, पण नाही जमलं. पुढच्या गुरुवारी नक्की करेन, कारण आता घरामध्ये काम चालू असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जरा थोड्याशा हे व्हायला लागल्यात.
जजमेंट काय बसना झाल्यासारखं झालं आहे. आपलं रुटीन सगळं फिसकटलेलं आहे ताईंनो आणि असं चालू आहे आता सध्या. पण ह्या सगळ्या गोष्टींनी म्हणजे दह्याने, दुधाने, पंचामृताने, मधाने, आमरस, ऊसाचा रस ह्या सगळ्याने आपण स्वामींना अभिषेक घातला तर स्वामी खरंच आपल्यावरती, अशी तर स्वामींची कृपा प्रत्येक स्वामीं भक्तावर आहेच, पण चांगलं असतं ह्या सगळ्या ह्याने अभिषेक घातलेलं. आणि रोजच्या रोजसुद्धा आंघोळ घालून म्हणजे जलाभिषेक रोजच्या रोज स्वामींना स्वच्छ आंघोळ घालूनच स्वामींची पूजा करावी. आता परवाच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईंनी विचारलं होतं व्हिडिओमध्ये की ताई तुम्ही रोज देवांना आंघोळ घालत नाही का? तर तसं नाही ताई, रोज मी देवाला नित्यपूजा माझी रोज देवांना सगळ्या देवांना आंघोळ घालूनच असते. फक्त माझ्याकडे शाडूची गणपतीची मूर्ती मोठी आहे, त्या मूर्तीला आणि विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला मी फक्त कधीतरीच आंघोळ घालते. धूळ बसलेली असेल जास्त तर रोजच्या रोज ओल्या कपड्याने पुसून घेत असते. बाकी सगळ्या देवांना जे आहे ते रोजच्या रोज आंघोळ घालूनच देवपूजा करत असते. मला स्वतःलाच अजिबात आवडत नाही, भले कितीही उशीर होऊ दे, पण मी देवांची रीतसर अशी व्यवस्थित नियमाने पूजा करत असते. त्याच्यामुळे त्या ताईंना वाटलं असेल, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी रोजची नित्य देवपूजा पूर्ण प्रॉपर दाखवत नाही, त्याच्यामुळे त्यांना कदाचित तसा प्रश्न पडला असेल. पण ताईंनो फुलं माझे मात्र रोजच्या रोज नसतात, कधीतरी मिळतात, कधी नसतात, कधी असतात, कधी कधी रोज एखाद्या आठवड्यात रोजसुद्धा असतात, कधी कधी नसतात. त्याच्यामुळे तसं तुम्हाला वाटलं असेल, पण तसं ताईंना नाही अजिबात. आपण स्वतः करावे आणि मग इतरांना सांगावे असं असतं. त्याच्यामुळे स्वतः नित्य देवपूजा माझी नित्य नियमाने इतकी व्यवस्थित असते आणि मगच मी तुम्हाला सांगते की देवपूजा अशी करावी तशी करावी, कारण मला स्वतःलाच आवडत नाही. एक दिवस आपण पारुसं राहून आपल्याला कसं वाटतं बघा, मग देवांना तर कसं. त्याच्यामुळे अजिबात नाही, रोजच्या रोज नित्यनियमाने पाण्याने आंघोळ घालूनच देवपूजा असते माझी प्रॉपर. तर असो, त्या ताईंना प्रश्न पडलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी विचारलं आणि त्यांचं चुकीचं नाही, कारण काय होतं बरेच असे लोक आहेत ज्यांना जॉबला वगैरे जातात, त्यांच्याकडं असं असतं की फक्त नित्य देवाची फुलं पारोशी फुलं काढतात, दिवा अगरबत्ती करतात आणि जातात. पण तसं नाही ताईंनो, मी दिवसभर घरीच असते, मला अजिबात दिवसभर काही कामं नसतात. आताच फक्त बांधकामाची कामं चालू आहेत म्हणून, नाहीतर मला अजिबात काही कामं नसतात. त्याच्यामुळे माझी पहिल्यापासून जी आहे ती प्रॉपर देवपूजा असते. मी गावाला जर जायचं असेल तरी पहाटे 4ला उठते, पण मी देवपूजा करूनच घराच्या बाहेर पडते. त्याच्यामुळे माझा एकही दिवस असा जात नाही. फक्त माझी अडचण आल्यानंतरचे 4 ते 5 दिवस आहेत ते फक्त पूजा नसते, नाहीतर इतर रोजचे रोज माझे नित्यनियमाने सगळे देव धुवूनच देवपूजा असते.
तर बघा इकडे चालू आहे माझी पूजा आणि सर्व देवांना आंघोळ घालून स्वच्छ देव पुसून घेत असते. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये ठेवते एक एक आपल्या आपल्या जागेवरती आणि त्यानंतर सगळ्या देवांना गंध वगैरे लावत असते. दिवा सगळ्यात अगोदर लावलेला असतो. पूजा करायच्या अगोदरच दिवा प्रज्वलित केलेला असतो. फक्त अगरबत्तीसुद्धा कधी कधी लावलेली असते. आणि सगळ्या देवांना व्यवस्थित अशी फुलं, आज फुलं होती, गुरुवार असल्यानंतर फुलं असतात. तर कारण आता आपले स्वामींचे गुरुवार चालू आहे, त्याच्यामुळे रोजच्या रोज फुलं नाही मिळाली तरी गुरुवारी मात्र मला फुलं आणून देतात. आणि आत्ताच असं व्हायला लागले, 15 दिवस झाले हे काम चालू आहे. तसं सगळीच घरातली बिजी आहेत, त्याच्यामुळे कोणाला काम सांगायचं असं हेच नाही राहिलेलं. त्याच्यामुळे फुलांचं थोडं हे होतं, कारण मार्केट इथून खूप लांब आहे, 1-2 किलो 2-1.5 किलोमीटर आहे. त्याच्यामुळे रोजची सकाळी फुलं मिळत नाहीत. पण आज गुरुवार आहे त्याच्यामुळे फुलं आणलेली आहेत. आणि गुरुवारची माझी किती छान अशी सुंदर पूजा झालेली आहे. आणि खरंच बघा गुरुवार इतका छान वाटतो. माझे गुरुवारी शुक्रवारी इतकी छान पूजा असते. शुक्रवारी पण आपल्या आईचा वार आहे. आईचा वार आहे म्हणजे तुळजाभवानी आहे आपली घरामध्ये साक्षात. त्याच्यामुळे शुक्रवारची सुद्धा पूजा माझी आणि तशी रोजची नित्य देवपूजासुद्धा माझी चांगलीच असते. पण फुलांचं सांगायचं म्हटलं तर, आणि फुलं असल्याशिवाय देवपूजा केल्यासारखी वाटत नाही. तर छान अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि बघू शकताय तुम्ही देवघरावरती इतका धुरळा होता, सगळं पुसून आहे. ते रोजच्या रोज पूजा केली तरी तितकीच धूळ बसते, कारण झालेलं आहे हे कामामुळे सगळं. आता बऱ्यापैकी काम होता आलेलं आहे. तुम्हाला सांगते तरी 17-18 तारीख, आपला 17 तारखेला कार्यक्रम आहे आणि 18-19 तारखे म्हणजे 18-19 तारखेपासून आपले व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर येतील. आणि खरंच आपलंच हे होतं, व्हिडिओ रेग्युलर नसले की थोडंसं हेच होतं, आपल्यालासुद्धा चुकल्या चुकल्यासारखं होतं. रोजच्या तुमच्या कमेंट वाचायची सवय लागलेली असते. एक दिवस व्हिडिओ नाही टाकला की कमेंट येत नाहीत. आणि प्रत्येक ताईंच्या मला छान छान कमेंट येतात. कमेंटची सवय झालेली आहे. मोबाईल उघडला की पहिल्या छान छान कमेंट वाचायला मिळतात. आणि माझ्या ताई इतक्या छान छान भरभरून प्रेम देतात, इतक्या छान छान कमेंट करतात. सगळेच ताई दादा जे आहेत ते व्हिडिओ पाहतात, कमेंट करतात, इतकं छान वाटतं. तुमचं खरंच खूप प्रेम आहे म्हणून तर आपली 10,000 सबस्क्रायबर फॅमिली झालेली आहे. आपली यूट्यूब फॅमिली 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
सगळी माझी नित्य देवपूजा झाल्यानंतर सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आटपून घेतल्यानंतर मग मी पूजा मांडायला घेत असते. 9:30 9:45च्या दरम्यान मी पूजा मांडायला घेत असते. कारण काय होतं, आपल्याला बाकीची सगळी कामं घरातली आवरून घेतली की त्यानंतर पूजा मांडायला घेतली की आपल्याला व्यवस्थित सविस्तर एका जागी बसून शांत मनाने अशी स्वामींची पूजा करता येते. त्याच्यामुळे मी नेहमी दर गुरुवारी माझं असंच असतं. तर इकडे छान अशी सगळी तयारी करून घेतलेली आहे ताईनो. काय होतं माहिती आहे का, गुरुवारची पूजा म्हटल्यानंतर एकदा बसायचं उठायचं असं सारखं सारखं होऊ नये म्हणून सगळं पाण्यापासून जे आपल्याला लागणारं सगळं साहित्य आहे ते सगळं जवळ घेऊन बसायचं. चौरंगाच्या खाली आपल्याला पांढऱ्या शुभ्र रांगोळीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती हळदी आणि कुंकू टाकून घ्यायचं आहे. पानं, फुलं, गंध, अक्षदा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू फक्त आपल्या स्वतःला लावायचं आहे, स्वामींच्या मूर्तीला अजिबात लावायचं नाही. स्वामींना फक्त चंदन लावायसाठी अष्टगंध चंदन वगैरे लावायचं. तर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिवा ताटातच ठेवलेला आहे, समई वगैरे नाही लावलेली, कारण आता काम चालू आहे. खिडक्या दरवाजे सगळे इकडं तिकडं सारखं उघडे राहतात, त्याच्यामुळे हवेने हे होतं, त्याच्यामुळे छोटासा दिवा लावलेला आहे, नाहीतर माझी नेहमी समई असते लावलेली. तर सर्वात अगोदर कलश स्थापन करून घ्यायचा. कलश स्थापन करून कलशाला सुद्धा बघा स्वच्छ छान असं घासून घेतलेलं आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, सुपारी, अक्षदा आणि फूल टाकलेलं आहे. तर काय काय 1 रुपयाचं नाणंसुद्धा टाकतात बघा, पहिल्यापासून टाकत होते, पण मी आमचे गुरु जे आहेत ते त्यांना विचारलं होतं, तर ते म्हणले लक्ष्मी म्हणजे पैसे हे आपली लक्ष्मी आहे, त्याच्यामुळे ती कधीच पाण्यात सोडायची नाही, त्याच्यामुळे 1 रुपयाचं नाणं हे टाकायचं नाही म्हणले पाण्यामध्ये. अक्षदा, फूल, गंध, सुपारी हे सगळं टाकायचं म्हणले आणि पैसा कधीच टाकायचा नसतो म्हणले. पण बरेच लोक काय काय एकानं टाकले की सगळे करतात बघून, त्याच्यामुळे ते पद्धत पडत जाते. पण त्यांनी सांगितलेलं आहे लक्ष्मी, आपण ज्या लक्ष्मीसाठी इतकं धडपड करतो ती लक्ष्मी पाण्यामध्ये का टाकायची, तर त्यांनी सांगितल्यापासून मी टाकत नाही, नाहीतर मलासुद्धा माहिती नव्हतं, अगोदर मी सुद्धा टाकायचे. पण कलशामध्ये बघा सुपारी, हळदी, कुंकू, फूल, अक्षदा एवढंच टाकायचं आहे. नेहमीच आपला रोजचा देवघरातला कलश जो आहे तोच मी मांडत असते. आणि काय होतं, दोन दोन नारळ मग दोन दोन कलश होतात, त्याच्यामुळे एकच कलश जो आहे तो ह्या पूजेमध्येच मांडते. त्यानंतर इकडे गणपतीची सुपारी इकडे, आणि मी पाठीमागंसुद्धा सांगितलं होतं स्वामींची पूजा मी कशी मांडते. प्रत्येक वेळेस काय होतं, पानं फुलं जर घरात असली तर पानं मिळतील असं नाही, मार्केट लांब होतं, त्याच्यामुळे मी माझ्याकडं जशी जमेल आणि ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनेच मी पूजा मांडते. मी प्रत्येक वेळेस अशी पूजा मांडते तशी पूजा मांडते असं अजिबात नाही.
माझ्याकडे ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्याचमध्ये मी पूजा मांडत असते आणि फक्त मी महत्त्व देते स्वामी सेवेला. मी नेहमी सांगितलेलं आहे, फक्त मी जी जास्त करून माझं हे आहे ते फक्त स्वामी सेवेवर आहे. स्वामींची सेवा केल्याने ती कशी करतो हे नाही, फक्त करण्याला महत्त्व आहे. मग आपण बाकीचे पूजा कशी मांडतो, बाकीचं काय करतो ह्याला जास्त इतकं हे नाही. बरेच जण मला मागच्या वेळी एका व्हिडिओमध्ये सुद्धा एका ताईने विचारलं होतं की ताई तुम्ही गणपतीचा विडा मांडलेला नाही, सुपारी मांडलेली नाही. तर त्याच्यामुळेच मी सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळेस पानं मिळतात नाही मिळतात असं होतं. त्याच्यामुळे मग मी माझं गुरुवारची पूजा असते, त्याच्यामुळे मी आपलं स्वामींना अभिषेक घालून गुरुवारची पूजा करत असते. तर आज ताईंनो सकाळीच ह्यांचं चाललेलं आहे पंचामृताने अभिषेक रोजच्या रोज घालतात ते, आता त्यांचं चालू आहे, त्यांची सेवा चालू आहे. त्याच्यामुळे त्यांनी आज सकाळी पंचामृताने अभिषेक घालून स्वामींची मूर्ती वरती ठेवली होती. आता मी फक्त पाण्याने अभिषेक घातला आणि मूर्ती पूजा केली, म्हणजे पूजेमध्ये मांडली. त्याच्यामुळे आत्ता मी अभिषेक काही केलेला नाही, कारण सकाळी त्यांनी केला होता. तर माझी पूजा वगैरे सगळं मांडून झालं. त्यानंतर मी थोडीशी सेवा केली आणि त्यानंतर बाकीचं राहिलेलं काम केलं आणि बाकीचं वाचन जे आहे ते दुपारचं करत असते. तर अशी माझी गुरुवारची पूजा झालेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर थोडा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.